नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत पितृपक्षात आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या महत्त्वाबद्दल. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा, तर्पण व श्राद्ध करण्याचा कालावधी आहे. या काळात आलेली संकष्टी चतुर्थी ही अत्यंत शुभ, पुण्यप्रद आणि दुर्मिळ मानली जाते. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून घर स्वच्छ करून गणपती बाप्पाला स्वच्छ ठिकाणी बसवतात. हळद कुंकू, दुर्वा, फुले, मोदक लाडू व फळांनी बाप्पाची पूजा करतात. संपूर्ण दिवस उपवास करणे, गणपतीची व्रतकथा वाचणे किंवा ऐकणे, संध्याकाळी किंवा चंद्रोदयाच्या वेळी दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करून चंद्रदर्शन करणे व अर्घ्य देणे ही मुख्य कृती असते. पितृपक्षातील या चतुर्थीला विशेष करून पितरांसाठी तर्पण, पिंडदान, जलतर्पण, अन्नदान किंवा ब्राह्मण भोजन केले तर पितरांना अधिक तृप्ती मिळते, त्यांच्या आत्म्यांना शांती लाभते व ते आपल्याला आशीर्वाद देतात, असे शास्त्र सांगते. या दिवशी केलेले जप, दानधर्म, अन्नदान, व्रतोपवास याचे पुण्य थेट पितरांपर्यंत पोहोचते आणि आपल्यावरचे पितृदोष कमी होतात. घरातील आरोग्य, आयुष्य, अपयसुख, समृद्धी आणि कुटुंबातील सौख्य वाढते असे मानले जाते. म्हणूनच पितृपक्षात आलेली संकष्टी चतुर्थी ही केवळ गणपती बाप्पाची कृपा मिळवण्यासाठीच नाही तर आपल्या पूर्वजांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या आत्मशांतीसाठीही अत्यंत लाभदायी आहे. हा दिवस मनःपूर्वक श्रद्धेने साजरा करा, बाप्पाची व पितरांची पूजा करा, शक्य असेल तर दानधर्म, अन्नदान करा. यामुळे आपल्याला, आपल्या कुटुंबाला आणि भावी पिढीला दोन्हींचे, गणपती बाप्पाचे व पितरांचे आशीर्वाद लाभतील आणि जीवनात सुखसमृद्धी व शांतता नांदेल.